हॅलो फ्रेंड्स, नमस्ते, गुड मॉर्निंग. Anu Vlogs चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. हे मी टमाटरचे क्यूब्स बनवलेले आहे आणि आता टमाटर खूप स्वस्त आहे आणि टमाटर सर्वांना आवडतं आहे. तर आज वर्षभर कसे आपण टमाटरला स्टोअर करू शकतो, बस आज मी त्याची एक recipe दाखवत आहे जी खूप छान आहे आणि 100% सक्सेसफुल वर्षभर टिकेल असे आहे. तर आपल्याला बाजारातून स्वस्त असतानाच tomato आणायचे आणि tomato थोडेसे चांगले ताजे आणि कडक असे आणायचे, फ्रेश आणायचे आणि त्याला धुवून स्वच्छ पुसून घ्यायचे आणि छोटे मोठे काप कापायचे आणि मिक्सरमधून त्याची प्युरी बनवून घ्यायची. तर बघू शकता मी मिक्सरमधनं काढून घेते आहे आणि चाळणीने चाळून घ्यायची आहे. ही टमाटरचे क्यूब्स खूप दिवस राहतं आणि फ्रीजरमध्येच ठेवायचं याला. तर बघू शकता तुम्ही. आणि जे वरचे जे साली वगैरे राहते आपण त्याला अजून मिक्सरमधून काढून घेऊ शकतो आणि गाळून घेऊ शकतो आणि त्याचा एक सूप बनवायला पण त्याचा उपयोग करू शकतो. तर आपल्याला मोठ्या जशा जाड्या कढईमध्ये टमाटरची puree टाकायची आहे आणि त्याच्यामध्ये स्वादानुसार एक तेजपान, दालचिनी, एक मोठी विलायची, थोडं मीठ आणि मिरची पावडर 1-2 चमचे स्वादानुसार आणि छान त्याला फिरून घ्यायचं, उकळून घ्यायचं, फक्त जळू द्यायचं नाही आहे आणि हलवत राहायचं. जो एक्स्ट्रा पाणी राहते आहे ते सगळं आपल्याला आटून घ्यायचं आहे टमाटरचं, क्योंकि आपल्याला घट्टसर टमाटरचं ते सूपसारखं होऊ द्यायचं. 10 मिनिट मी छान त्याला उकळून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर फ्लेवर आल्यानंतर ते दालचिनी सगळे पत्ते आपण जे टाकलेले आहे ते काढून घ्यायचे आणि अजून झाकण ठेवून एक अच्छी चांगली वाफ येऊ द्यायची. आणि शक्यतो टमाटरचं जे पाणी असतं ते घट्टसर होईपर्यंतच केलं तर फारच छान होईल, कारण आपले क्यूब छान बनेल, असं बर्फ बनणार नाही. आपल्या घरी असे छोटे वाटी राहते, मोल्ड पण राहते चॉकलेटचे, आपण त्याच्यातही टाकू शकतो. या कुकरच्या आपण भांड्यामध्ये घेऊन त्याच्यातही क्यूब्स बनवू शकतो, केकसारखं पण बनवू शकतो. पण वाट्यांमध्ये जर टाकलं ना आपण पटकन क्यूब्स निघून जातात. आपल्या ज्या आकाराचं आपल्या घरी असेल त्या टाकू शकतो आणि फ्रीझरमध्ये सेट करायचं. 6-7 घंट्यांनी छान सेट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता आहे. आणि त्याचे आरामशीर त्याचे क्यूब्स पण निघत आहे, राऊंड वाटी, छोटी छोटी वाटी असल्यामुळे. आणि याला आपल्याला छान एअरटाईट कंटेनरमध्ये या झिपलॉक बॅगमध्ये पॅक करायचं आहे. आणि हे टमाटरचे क्यूब्स जे बनवले आहे केव्हाही आपण इथे यूज करू शकते. टोमॅटोची बर्फी हो, सूप हो, प्युरी हो, भाजी हो. आणि उन्हाळ्यामध्ये खूप महाग होऊन जाते. तर बघू शकता मी छान त्याला सील केलेलं आहे आणि हे सगळे पॉलिथिन मी फ्रीझरमध्ये ठेवत आहे. आणि जेव्हा आपल्याला लागले आपण छोटे छोटे कंटेनर ते ठेवू शकते झिपलॉक बॅगमध्ये. आणि बघू शकता असे छान tomato घ्यायचे आहे. मी 10 रुपये प्रति किलो tomato आणलेले आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.